नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की मटकीला झटपट असे मोड कसे आणायचे. तर पहा, मी इथे मटकी व्यवस्थित निवडून साफ करून घेतलेली आहे आणि एक वाटी मी इथे मटकी घेतली आहे, तर 2 वाटी मी इथे कोमट पाणी टाकलेलं आहे आणि ही मटकी 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायची आहे. आणि कोमट पाणी टाकल्यामुळे काय होतं, मटकी पटकन भिजल्या जाते आणि गार पाणी टाकल्यावर थोडा टाईम लागतो, अजून गरम पाण्याने पटकन होते. तर पहा, इथे 7 ते 8 तासानंतर आपली व्यवस्थित मटकी भिजलेली आहे. तर समजा तुम्ही सकाळी टाकली तर संध्याकाळपर्यंत मटकी भिजते आणि संध्याकाळी तुम्ही ही प्रोसेस करायची आहे. एक जाळी घ्यायची आहे, म्हणजे आपली पुरणाची जाळी वगैरे असती, खाली एका भांड्यावरती ठेवायची आहे आणि त्यात पसरवून अशी मटकी लावायची आहे आणि व्यवस्थित झाकून ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता, म्हणजे रात्री लावली तर 7 ते 8 तासानंतर पुन्हा त्याला मोड आलेले असतात. तुम्ही पाहू शकता इथे व्यवस्थित लांबसडक असे मटकीला मोड आलेले आहेत. नक्कीच ही ट्रिक फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला, बाय बाय, thank you.